तुमच्या साथीला मी आहो ना बाबा, जहर खाऊ नका. आली लग्नाला लाडाची ताई, हुंड्या वाचून जमाना काही. असे लाचार होऊ नका बाबा, टोपी गहाण ठेवू नका बाबा, असे लाचार होऊ नका बाबा, टोपी गहाण ठेवू नका. ताई तयार आहे लढाया बाबा, जहर खाऊ नका. कर्ज घेऊन दिवाळी आली, वर यंदाही ना पीक झाली. बाबा नवे कपडे घेऊ नका बाबा, काही खायला देऊ नका. काय अंतकरण असतं महाराज त्या पोरीचं. 10-12.